असे अधिकाऱ्यांनी निर्देश दिलेत. आणि दुसरं, उद्या सांगलीपासून काही जिल्ह्यामध्ये मोजणी प्रत्यक्ष सुरू होणार आहे, तर आपली स्वाभिमानीची भूमिका.
एक तर शक्तिपीठ महामार्गासंदर्भातली माहिती अजूनही रस्ते विकास महामंडळ द्यायला तयार नाही. ते म्हणतात आम्हाला अजून काही माहिती नाही आहे. मुख्यमंत्री म्हणतात की लवकरात लवकर पूर्ण करा. रस्ते विकास महामंडळाचे अधिकारी म्हणतात आमच्याकडे काही अजून माहितीच नाही, कुठून जाणार आहे, किती, कसा जाणार आहे, काही काही माहिती ते द्यायला तयार नाही. शक्तिपीठ महामार्ग हा का गोपनीय आहे काय? म्हणजे काही पाकिस्तानचे विमा ड्रोन येऊन ते बॉम्ब टाकून तो उद्ध्वस्त करतील आणि त्यामुळे ते गोपनीय ठेवलेलं आहे का? काय नेमकं याच्या पाठीमागं? आणि मग दुसऱ्या बाजूला सर्वे होताना दिसतो. मग रस्ते विकास महामंडळालाच अंधारात ठेवून, एकतर रस्ते विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांना माहिती देऊ नका असे आदेश दिलेले असले पाहिजेत. मग ते दिलेलं असेल तर ही बायो माहिती गोपनीय आहे का? मग तसं त्याचा खुलासा करावा. नसेल तर रस्ते विकास महामंडळाच्या प्रशासनाला किंवा अधिकाऱ्यांना अंधारात ठेवून हा सर्वे कोण करायला लागला आहे? पण माझी माहिती अशी आहे की सर्वे खाजगी क्षेत्र खाजगी खाजगीकरणातून होत ना करण्याचा प्रयत्न होतोय, पण बाराच्या बारा जिल्ह्यामध्ये त्याला विरोध होतोय. अनेक ठिकाणी दगड मारून शेतकऱ्यांनी ड्रोन पाडलेले आहेत. सॉईल स सॅम्पल घ्यायला गेलेल्या ट्रॅक्टरच्या टायरी फोडलेल्या आहेत आणि इथून पुढंसुद्धा तसंच होणार आहे. पन्नास हजार कोटी रुपये कमवण्यासाठी ते वाटेल ते प्रयत्न करतील, दमन नीतीचा अवलंब करतील, परंतु शेतकऱ्याची जमीन वाचवण्यासाठी आणि भविष्यामध्ये महाराष्ट्रातल्या त्या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या खिसा कुणी कापू नयेत, कारण हे शहाऐंशी हजार कोटी आज त्याचा डी पी आर आहे, परंतु जसा समृद्धीचा डी पी आर वाढत वाढत गेला तसा हा दोन लाख कोटीपर्यंत जायला काही वेळ लागणार नाही. आणि हे दोन लाख कोटी रुपये त्या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या खिशातून टोलद्वारे जाणार आहेत, त्यामुळं हा दरोडा आम्ही पडून देणार नाही.
शक्तीपीठचं नोटिफिकेशन रद्द झालं, मंत्री मुश्रीफांनी दाखवला होता. आता सत्तेत आल्यानंतर ते ते म्हणतात की मुख्यमंत्री जर का करायचं असेल शक्तीपीठ तर करण्याची भूमिका त्यांची आहे. ही भूमिका बदलल्यावर मुश्रीफांची भूमिका बदललेली आहे, याबद्दल काय?
कुणाची भूमिका काय आहे आणि कुणी कशी भूमिका बदलली याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही, पण आम्ही शक्तिपीठ महामार्ग होऊन देणार नाही, कारण त्याची आवश्यकता नाही आहे. मुळामध्ये शक्तिपीठ महामार्गाला समांतर असणारा कोल्हापूर ते नांदेड हा महामार्ग आहे आणि हा महामार्ग सध्या तोट्यात आहे. त्या तो तोट्यात असताना, कारण ज्या टोल जिथं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला दररोज एका टोलवरून चाळीस लाख रुपयाचं कलेक्शन अपेक्षित असताना तिथं केवळ नऊ आणि दहा लाख रुपये कलेक्शन होत असेल तर तो तोट्यात आहे. म्हणजे क्षमतेच्या केवळ पंचवीस टक्के तो रस्ता चालत असताना दुसरा रस्ता केवळ कुणाला तरी पैसा कमावता यावा, कुणाला तरी ठेका देता यावा, कुणीतरी मालामाल व्हावं म्हणून महाराष्ट्राच्या तिजोरीवर कुणी दरोडा टाकत असेल तर आम्ही पडून देणार नाही.
पण शक्तीपीठ प्रकल्पाला एका तसंच दुसऱ्या बाजूला तो प्रकल्प झाला पाहिजे असे काही समर्थक आहेत, त्यांचा मेळावा पण झाला आहे. आणि त्या
ते जे समर्थक होते व्हायला पाहिजे म्हणणारे, त्यांनी आपले गट नंबर सांगावेत, त्यांच्या शेतातून जातोय काय, ज्याला अधिकार आहे काय, ज्याच्या शेतातून रस्ताच जात नाही त्याला काय अधिकार आहे बोलायचा, करा म्हणायचा. बरं, विकासाच्या मुद्द्यावरून ते जर समर्थन करत असतील तर या प्रश्नाचं उत्तर द्यावं की एक राष्ट्रीय महामार्ग तोट्यात असताना त्या रस्त्याला समांतर असा दुसरा महामार्ग करण्याची गरज आहे काय? विकासाच्या पुजाऱ्यांनी सांगावं आता मला.
साहेब, काल शिवसेनेचं वर्धापन वेगवेगळी भाषणं झाली. Uddhav Thackeray चं भाषण झाल्यानंतर मुख्य उपमुख्यमंत्र्यांचं भाषण झालं. Uddhav Thackeray ंना किंवा त्या शिवसेनेला यापूर्वीच आम्ही मारून टाकलेलं आहे अशा पद्धतीचं वक्तव्य केलं, त्याची आज संपूर्ण राज्यात प्रसिद्धी झाली. कसं बघतात एकूणच या सगळ्या?
मला असं वाटतं की मुळामध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी Shiv Sena ही मराठी माणसाचं हित हितासाठी म्हणून मुंबईमध्ये स्थापन केलेली होती. त्याची व्याप्ती नंतर महाराष्ट्रामध्ये वाढली, पण मूळ Shiv Sena मुंबईमध्ये मराठी माणसावर अन्याय होतो यासाठी स्थापन झालेली होती. आणि आ आता मराठी मा माणूस मुंबईमध्ये हळूहळू कमी होत चाललेला आहे, त्याच्या अधिकारावर आक्रमण व्हायला लागलेलं आहे. आता अगदी हिंदी सक्ती करण्यापर्यंत मजल गेलेले आहे. एक दिवस मुंबईची राष्ट्रभा भाषा हिंदी झाली तरीसुद्धा काही आश्चर्य वाटायचं काय कारण नाही. अशा वेळी जे भूमिपुत्र आहेत, स्थानिक आहेत, मूळचे मुंबईकर कोण आहेत, मराठी बोलणारे मराठी भाषिक आहेत, ते कुठल्याही जाती धर्माचे असोत, पण त्यांच्यावर अशा प्रकारचं अतिक्रमण होत असताना, त्यांच्या अधिकारावर आक्र आक्रमण होत असताना शिंदे साहेबांची Shiv Sena त्या तडपेनं आवाज उठवते का? उठवत नसेल तर मग त्यांना खरोखरच बाळासाहेबांचं नाव घ्यायचा अधिकार आहे का? त्यांनीच तपासून बघावं.
साहेब, मे महिन्याच्या अखेरीला जोरात पाऊसमान जास्त आहे आणि यावर्षी पाऊस जास्त पडणार सांगितलं. पंचगंगेची पाणी पातळी एका रात्रीत बारा फूट वाढली. शिरोळमध्ये पण तसंच चित्र कृष्णा नदीमध्ये वाढली. हिप्परगी धरणाचं पाणी अलमट्टीमध्ये सध्या पाणीसाठा जास्त आहे. तर हे पुराला निमंत्रित असं सगळं वातावरण आहे. अशा परिस्थितीत केंद्रीय जल आयोगाची जी काही तत्व आहेत ती पाळली जात नाही, पाणीसाठा किती असावा तर.
त्या संदर्भात कालच मी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन, काल नाही मला वाटतं परवा दिवशी भेटलो, परवाच्या दिवशी भेटलेलो होतो आणि त्यांना आठवण करून दिली, कारण माझ्या माहितीप्रमाणे आलमट्टीच्या पाण्या पाणी पातळी नियंत्रण करण्यासाठी बेळगाव आणि कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांची नेमणूक केलेली आहे. तर पाचशे जूनमध्ये साधारणपणे पाचशे तेरा मीटर एवढी पाण्याची पातळी असणं गरजेचं आहे. असं असताना पाचशे पंधरापर्यंत अलमट्टीची पाण्याची पातळी गेलेली आहे. मग ती कधीही पाचशे सतरापर्यंत जाऊ शकते आणि पंधरा ऑगस्ट नंतर पाचशे सतराच्या वर पाण्याची पातळी ठर करायची. मग दोन मीटरचाच फक्त गॅप आहे, त्यामुळं हे धोकादायक आहे. कधीही ढगफुटीसारखा प्रकार होऊ शकतो, अतिवृष्टी होऊ शकते आणि ते झालं आणि आधीच पाचशे ते पंधराच्या लेवलला जर पाणी असेल तर आपल्याला अलमट्टीच्या बॅकवॉटरचा त्रास होत नाही, तर अलमट्टीच्या दिशेनं पाण्याचा जो प्रवाह आहे त्या प्रवाहाचा वेग कमी होतो आणि त्यामुळं पाण्याची फूग वाढते. ह्या गोष्टीचा आपल्याला त्रास होतो आणि त्यामुळं जेवढं पाण्याची पातळी वर येईल तेवढं कृष्णेच्या प्रवाहाचा वेग कमी होईल आणि वेग कमी झाला तर डोंगरातलं आपल्याकडे येणारं पाणी वेगात येणार आणि पुढं जाणारं पाणी हळू जाणार, मग राहिलेलं पाणी पसरणार. उदाहरणार्थ जुलै महिन्यामध्ये जवळपास साडेपाच लाख क्युसेक पाणी कृष्णेमधून वाहत असतं. अशा पद्धतीनं जर अलमट्टीच्या पाण्याची पातळी वाढली तर त्यातलं साधारणपणे चार लाख क्युसेकच पाणी पुढे जातं, एक लाख क्युसेक पाणी मागं राहतं, तोपर्यंत परत पाठीमागचं येतं आणि ते पाणी वाढत जातं. आणि म्हणून पंचवीस ते पस्तीस दिवसापर्यंत पाण्यात पाणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये रेंगाळतं. आणि या ह्या सगळ्या तांत्रिक बाजी बाबी समजावून घेऊन खरं तर जागतिक बँकेनं सुद्धा ह्याच्यावर बोट ठेवलेलं आहे. आता आम्ही दुसरी तक्रार केली की जागतिक बँकेनं काही निधी मंजूर केलेला आहे म्हणून गटारी करत बसू नका, नदीच्या पा प्रवाहात जे अडथळे आहेत ते अडथळे पहिल्यांदा काढा. ह्या संधीचा फायदा घेऊन कोण शहरातले गटारे साफ करायला लागलेलं आहे, ह्याला काय उपयोग आहे त्याचा? खरं ती आम्ही तक्रार केली की तुम्ही पहिल्यांदा त्या पैशाचा उपयोग करून जे नदीवर पुलं आहेत त्या पुलाच्या दोन्ही बाजूला जे बंधारे ब भराव आहेत त्या भराव भरावातला पाणी कर पाणी पास होत नाही, कारण पाण्याची पातळी वाढ, पाऊस पडला पात्राबाहेर पाणी ज्यावेळी पडतं त्यावेळी पुलात फक्त पात्रातून पाणी पुढे सरकतं, पण पात्राबाहेर प बाहेर पडलेल्या पाण्याला पुढे जायला जागा राहत नाही, कारण पुलाचा भराव असतो. त्या त्या ठिकाणी कमानीचे पूल बांधून ते पाणी पास व्हायला पाहिजे. त्यात कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असे अनेक पूल आहेत, केवळ अलमट्टीच जबाबदार आहे अशातला भाग नाही, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असणारे पूलसुद्धा त्याला जबाबदार आहेत हे समजून घेतलं पाहिजे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.